सोलापुरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींवर कारवाई करा, अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांनी विधिमंडळ अधिवेशनात केली.
सोलापूर जिल्ह्यातील एम I D C नई जिंदगी भागात असलेल्या विमानतळाशेजारी तसंच दक्षिण सोलापूर तालुक्यातील कणबस इथं बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहत आहेत. त्यामुळं स्थानिक नागरिकांना धोका निर्माण होत आहे. या बांगलादेशींवर कारवाई करण्याची मागणी आमदार सुभाष देशमुख यांनी करत सभागृहाचं लक्ष वेधलं. पाच मार्च रोजी Akkalkot road M I D C परिसरात बारा बांगलादेशी नागरिक सापडले. त्यांनी कोणत्याही प्रकारची वैध प्रवासी परवानगी आणि कागदपत्रांशिवाय तसंच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीशिवाय अवैध घुसखोरी केली. असेच बांगलादेशी नागरिक एम I D C नई जिंदगी तसंच दक्षिण तालुक्यातील कणबस भागात राहत आहेत. अनेक नागरिक बोगस मतदान करत आहेत. ते स्थानिकांच्या मदतीनं बनावट भारतीय आधार कार्ड बनवून सोबत बाळगत असल्यानं भारतीय नागरिकांना या परदेशी नागरिकांपासून धोका निर्माण झाला आहे. त्यासाठी राज्य शासनानं तात्काळ याची दखल घेऊन राज्यात घुसखोरी केलेल्या बांगलादेशी नागरिकांवर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ बांगलादेशात परत पाठवण्याची कार्यवाही करावी, अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांनी अधिवेशनात केली.
सोलापूर विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून अनेक लोक अचानकपणे येऊन तिथं राहिलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की जर खरंच जर त्या ठिकाणी एवढी गर्दी झालेली आहे तर मला असं वाटतं की त्याही ठिकाणी बांगलादेशांचं वास्तव्य असू शकतंय. मला असं वाटतं की त्या ठिकाणचे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण सुद्धा तुम्ही हटवणार का आणि त्या ठिकाणच्या बांगलादेशीच्या जे नागरिक आहेत त्यांची सखोल चौकशी करणार का? तसंच कणबस तालुका दक्षिण सोलापूरमध्ये सुद्धा वीस ते पंचवीस मतदार असे सापडलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य नाही, त्यांचं गावात नाव नाही, तरी परंतु मतदार यादीमध्ये नाव आहे, ते दक्षिण तालुक्यात आहे. मला असं वाटतं मंत्री महोदय, आपण या मतदारसंघातल्या कणबस गावच्या वीस ते पंचवीस नागरिकांची सखोल चौकशी करून त्यांची मतदार यादीची चौकशी करावी. याचबरोबर मला असं वाटतं की जे अनेक लोक बोगस कार्ड घेतात, आधार कार्ड घेतात आणि ते मतदानामध्ये घेतात, मला असं वाटतं की गेल्या वर्षभरामध्ये ही प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवली गेलेली आहे. ह्याची सुद्धा मला असं वाटतं की जिथं असे बांगलादेशी येऊन बोगस आधार कार्ड घेऊन कुणाचा तरी स्थानिक लोकांचा आधार घेऊन त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव नोंदवतात आणि तेच लोक परत आपल्याला त्रास देतात. म्हणून माझी विनंती आहे, खरोखरच अशा नागरिकाला, बांगलादेशी नागरिकाची मतदार यादीतून नाव वगळणार.
Short cluster short.